आवाज कुणाचा? कक्कया समाजाला महामंडळ, कक्कया समाजाला महामंडळ, कक्कया समाजाला महामंडळ.
चर्मकार समाजाची उपजाती असलेल्या ढोर समाजासाठी स्वतंत्र विकास महामंडळ स्थापन करण्याची घोषणा राज्य सरकारने 2024मध्ये विधिमंडळात केली होती. मात्र अनेक महिने उलटून गेल्यानंतरही त्याची अंमलबजावणी झालेली नाही. त्यामुळे सरकारने केलेली घोषणा कागदावरच राहिल्याचा आरोप करत ढोर समाज बांधवांनी काल मुंबईतील आझाद मैदानात धरणे आंदोलन केले. यावेळी ते नेमकं काय म्हणाले पाहूया.
मी वीरशैव कक्कया कल्याण मंडळाचा सचिव बोलतोय, यशवंत ब नारायणकर. गेले 5 वर्षापासून आम्ही शासनाकडे विनंती करतोय आणि GR पण दिलं, म्हणजे GR देण्यासाठी आम्ही प्रस्तावही सादर केलेला आहे. 25/3/2022 रोजी आम्ही धनंजय मुंडे साहेब असताना आम्ही 92 पानी प्रस्ताव शासनाकडे दिलेला आहे. तो देऊन नंतर आम्ही 28 जून 2024 रोजी याच आझाद मैदानामध्ये एक आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाच्या उपरांत एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना 12 जुलै 2024 रोजी त्यांनी घोषणाही केली, म्हणजे तारांकित प्रश्न ह्याच्यामध्ये त्यांनी सूचना दिली की आम्ही वीरशैव कक्कया आर्थिक विकास महामंडळ तयार करतोय आणि आम्ही देतोय. पण एक वर्ष आम्ही त्याचा पाठपुरवठा केला, पण तो पाठपुरवठा करून सुद्धा आमचा GR निघाला नाही. बाकीचे मंडळाचे GR निघले, मग आमचा का निघाला नाही? आम्ही सातत्याने त्याचा पाठपुरवठा केला, पण शासनाने कुठलीही त्याची दखल घेतली नाही आणि ते दखल घेतली नसल्यामुळे आम्हाला परत हे आंदोलन आज आमच्या गरीब समाजावर हा भुर्दंड पडत आहे. आणि हा गरीब समाज आहे, इथे कातडीचं काम करणारा समाज आहे. कातडीचा व्यवसाय बंद झाल्यामुळे समाजामध्ये अतिशय आर्थिक पोकळी निर्माण झालेली आहे आणि या पोकळीला कुठेतरी भरून देण्यासाठी शासनाला आमची विनंती आहे की जेणेकरून हे आर्थिक विकास महामंडळ तुम्ही चालू करावं. कारण लिडकॉम एक 50 वर्ष असून सुद्धा, 50 वर्ष झाली त्या लिडकॉम संस्थेला, पण कुठेही त्याच्यातून आम्हाला अनुदान मिळत नाही. आम्ही शासकीय त्याच्यातून पूर्तता केली, माहिती घेतली, त्यावेळेला असं कळालं की जेणेकरून आम्हाला फक्त 2% सुद्धा दिलं जात नाही. मग हा कुठेतरी ढोर समाजावर होणारा अन्याय आहे. हा अन्याय कुठेतरी दूर होण्यासाठी आम्ही परत शासनाला विनंती करतोय. आज हे दुसरं आंदोलन आहे आणि असे आम्हाला किती आंदोलन करावे लागेल? कारण हे कोर्टाच्या तारखेसारखं झालं, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, असे किती सरकार येणार आणि किती जाणार? ज्या वेळेला एखाद्या सरकारला जर दिसत असेल, त्यांच्याकडे आम्ही 92 पानाचा प्रस्ताव दिलेला आहे, त्यांनी त्याची छाननी करावी आणि त्याच्यावर प्रस्ताव देऊन त्यांनी आमचा GR pass करावा.
ढोर समाजाच्या या मागण्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा नवाकाळ.